श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता: टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर 9325220110. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
पुणे जिल्ह्यातील बारामतीतील मोरगाव रस्त्यावरील महात्मा फुले चौकात सकाळी 11:30च्या दरम्यान भीषण अपघात. या अपघातात वडील आणि त्यांचे दोन चिमुकल्या मुलीसह तिघा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. एका डंपरखाली गाडी अडकून गाडी चाकाखाली गेल्याने तिघेही चेंगरले गेले. सकाळी वर्दळीच्या ठिकाणी डंपरच्या चाकाखाली बाईक सापडल्याने तिघेही चेंगरले. त्यात दुचाकी चालकाचा जागीच मृत्यू झाला. MH 16 CA 0212 या डंपरखाली ही बाईक चिरडली व अपघात झाला. या घटनेत ओंकार आचार्य, मूळ राहणार सरकर, तालुका इंदापूर, सध्या राहणार मोरगाव रोड, बारामती याचा जागीच मृत्यू झाला. ओंकार यांच्या बाईकवर दोन मुली होत्या. यामध्ये 4 वर्षाची मधुरा व 10 वर्षाची सही या दोघेही गंभीर जखमी झाल्या होत्या. मात्र दवाखान्यात उपचारासाठी पोहोचल्यापूर्वीच त्यांचाही मृत्यू झाला. एकाच कुटुंबातील तिघेही एकाच अपघातात गेल्याने हळहळ व्यक्त होत केली जात आहे. दरम्यान पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यात घेत तपास सुरू केला आहे. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क 9561036596.